NAVI MUMBAI बाजारामध्ये विविध प्रकारची फुलं दाखल होण्यास सुरुवात झाली आहे. सध्या फुलांच्या बाजारामध्ये ग्राहकांची संख्या कमी असल्यानं मंदीचं वातावरण आहे. मात्र 4 डिसेंबर पासून सुरू होणाऱ्या मार्गशीर्ष महिन्यामुळे या परिस्थितीमध्ये बदल होऊन विक्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर वाढ होण्याची शक्यता आहे. झेंडू, शेवंती आणि गुलाब यासारख्या फुलांच्या किमतीतही लक्षणीय वाढ होईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. झेंडू सध्या 30 रुपये पाव या किमतीमध्ये मिळत असून सणासुदीच्या कालावधीमध्ये त्याचा दर 50 ते 60 रुपये पावपर्यंत देखील जाऊ शकतो. शेवंती सध्या 50 रुपये पाव आहे, तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये ती 80 रुपयेपर्यंत पावपर्यंत पोहोचू शकते अशी अपेक्षा आहे. गुलाबासारख्या फुलांचे दर देखील मागणीच्या प्रमाणामध्ये वाढू शकतात.
आत्ता तर म्हणजे झेंडू वेंडूची फुलं तर थोडी स्वस्त आहेत, पण शेवंती आणि गुलाब खूप महाग आहे. शेवंती आणि गुलाब खूप महाग आहे.
मार्गशीर्ष महिना सुरू होतोय, काय महागाई वाढेल?
मार्गशीर्ष महिना 4 तारखेपासून सुरुवात होईल, तर मार्गशीर्ष महिन्यात तर फुलांचे भाव वाढेल.
हं. आणि कसे आहेत पण नक्की झेंडूचे आणि शेवंतीचे कसे रेट?
आत्ता झेंडू 30 रुपये पाव आहे.
हं,
एक मार्गशीर्षमध्ये 50 रुपये पाव, 60 रुपये पाव चालेल आणि शेवंती त्यावेळेला 80 रुपये पाव चालेल.
हं. हां, आता कमी आहे.
आत्ता कमी भाव आहे, आत्ता 50 रुपये पाव चालू आहे.
ग्राहक सध्या ग्राहकांचा प्रतिसाद आहे
ग्राहकांचा प्रतिसाद आता थोडी मंदी चालू आहे मार्केटमध्ये.
मार्गशीर्षमध्ये?
मार्गशीर्षमध्ये तेजी चालू आहे.